नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठी बातमी आणि जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी तर सगळ्यात अत्यंत अशी सुंदर जीवाला अशी खुश करणारी बातमी आहे की सोन्याचे भाव प्रचंड प्रमाणात पडलेले आहेत. सराफांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आता आपली चांदीच चांदी होणार आहे. कारण की आता तुम्ही जाऊन फटाफट सोनं खरेदी करून घ्या, कारण की नंतर येत्या 4 ते 5 दिवसात भाव एकदम आसमान गाठणार आहेत. परंतु सध्या भाव इतके कोसळलेले आहेत, धडाम दिशेने कोसळलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा तुम्ही करून घ्या. मी तुम्हाला एकदम व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. खोटं बिटं काही बोलत नाही मी. जर मी खोटं जर सांगित असेल तर कॉमेंटमध्ये नक्की तुम्हाला जे म्हणायचं आहे ते म्हणा, परंतु हा व्हिडिओ बिना स्किप न करता एकदम शांत रीतीने मोबाईल असा समोर ठेवून ऐका. आता पाहू शकता मी तुम्हाला भाव सांगायला लावले आहे. 10 जानेवारीला 1,42,000 भाव होता. त्याच्यानंतर लगेच 12 जानेवारीला 2,000 वाढला, 1,44,000 झाला. त्याच्यानंतर 1,43,000 झाला 13 जानेवारीला. त्याच्यानंतर काही दिवसात 1,45 झाला आणि असा भाव वाढत गेला. 45च्या नंतर 19 जानेवारी 2026ला 1,48,000 भाव झाला सोन्याचा. त्याच्यानंतर 21 जानेवारीला 1,57,000, त्याच्यानंतर 23 जानेवारीला 1,59,000, 24 जानेवारीला 1,62,000, 27 जानेवारीला 1,62,890, त्याच्यानंतर 28 जानेवारीला 1,69,065 भाव झाला. आणि सगळ्यात हायेस्ट भाव 29 जानेवारी 2026ला झाला होता 1,83,490. आणि त्यावेळेस बऱ्याच अशा ग्राहकांनी जे आहे ते सोनं विकलं आणि फायदा करून घेतला. आणि त्याच्यानंतर जी धडाम दिशेने भाव पडला तो झाला म्हणजे 1,44,000 भाव पडला. आणि त्यावेळेस लोकांनी सोनं अजून खरेदी केलं, परंतु त्याच्यानंतर भाव वाढत गेले आणि भाव होते 1,59,000 काल परवापर्यंत. परंतु सध्याचा लाईव्ह असा भाव मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या Print Marathi चॅनलच्या माध्यमातून सुंदर असा भाव सांगत आहे. तुमच्या जीवाला असं खुश होईल भाव इतका. आता तुम्ही सोनं विकत घ्यायचं की नाही ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि किती घ्यायचं आणि कसं घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, स्किप करू नका, व्हिडिओ कट करू नका. तुम्ही पाहू शकता सोन्याचे भाव सगळ्यात पातळी गाठलेले आहेत, सगळ्यात कमी झालेले आहेत 70,000 रुपये. हा तुमच्या कानावर विश्वास सुद्धा बसणार नाही. हा मित्रांनो, 70,899 प्रति तोळा सोन्याचे भाव झालेले आहेत. आणि मित्रांनो, ही सुवर्ण संधी आहे, फटाफट फटाफट जा दुकानामध्ये सोनाराच्या आणि सोनं खरेदी करा, भरपूर सोनं खरेदी करून ठेवा. आणि त्याच्या पुढच्या 4-5 दिवसात भाव 1,83,000 84,000पर्यंत जाणार आहेत. म्हणजे ही सध्या 5 ते 6 दिवसांची सुवर्ण संधी आहे, ती टाळू नका. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला त्यांनी लकी म्हणायचं, त्यांना लक भेटलेला आहे, त्यांना आता सोन्याचे हे नवीन भाव माहीत झाले. जे आता 4-5 दिवसात हा व्हिडिओ पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे आणि बाकीच्यांचं 100% जे आहे ते नुकसानच होणार आहे. तुम्ही पाहू शकता सोन्याची आत्तापर्यंतची सगळ्यात उच्चांक असे म्हणजे तुम्ही पाहू शकता भाव पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे खूपच सराफांचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यांना काय करावं ते काय सुधारणा, कारण की दररोजचे दररोज सोने जे आहे विकलं जातं सराफांचं, परंतु असे भाव अचानक धडाम दिशेने 70,000 ते 80,000 रुपयांनी पडल्यामुळे सराफांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. परंतु ग्राहकांनो, तुम्ही व्ह्युअर्स, माझे जे प्रेमळ असे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी ही महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे की तुम्ही जाऊन सोनं विकत घ्या, भरपूर मोठ्या प्रमाणात विकत घ्या, कारण की तुम्हाला येत्या काही दिवसात लाखोंचा फायदा होणार आहे. लाखो, जे लाखोमध्ये सोनं घेतील त्यांना करोडोचा फायदा होणार, जे करोडोमध्ये सोनं घेतील त्यांना अब्जावधीचा फायदा होणार. तर मित्रांनो, जे हजारात घेतील त्यांचा लाखोमध्ये फायदा होणार. 70,000 रुपये भाव सुरू आहे. तुम्ही घेतलं 4-5 तोळे सोनं घेतलं तर तुमचा लाखोमध्ये भाव होईल, कारण की येत्या 4-5 दिवसामध्ये सोन्याचे भाव जे आहेत ते 1,85,000, 86,000, 87,000, 88,000 आत जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता चांदीत चांदी होणार आहे तुमची. तुम्ही घ्या सोनं, लवकर जा आणि दुकानामध्ये जाऊन सोनं विकत घ्या आणि नंतर काही दिवसात तुम्हाला भावाची जी आहे तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. सध्या तुम्हाला सांगतो मी सोन्याचा लाईव्ह रेट सांगतोय. आता किती झाला टाईम, 1 वाजून 26 मिनिटं झालेत. तर सोनं आहे सध्या 70,899. त्याच्यानंतर थोड्या वेळामध्ये सोनं जे आहे ते येत्या काही दिवसामध्ये, थोड्याच दिवसामध्ये 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला सुवर्ण संधी. आज मी म्हणतो सोनं जाऊन घ्या आणि ते भाव जे आहे ते 1,83,490, त्याच्यानंतर 1,85,000पर्यंत जाणार आहेत. हे मोठ्या मोठ्या सोन्याचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे. ही ऑथेंटिक अशी न्यूज आहे, मी काय खोटं बोलत नाही, मी कधीही खोटं बोलत नाही. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्ही असं सर्च करा गुगलवरती जाऊन, तज्ज्ञांच्या मते सोन्याचे भाव किती 70,000 झाले आहेत की नाही, लगेच तुम्हाला एकदम अशी धडाधडा न्यूज येईल. असलं तुम्हाला माझं खोटं वाटत असेल तर नाही का तुम्ही एकदा गुगलवर जाऊन चेक करा की सोन्याचे भाव 70,000वर आले तज्ज्ञांचं मत, तर लगेच तुम्हाला तिथं बातमी येईल. ही गोष्ट खरी आहे, 100% खरी आहे, 100% नाही तर 1001% खरी आहे. सोन्याचे भाव 70,899 झालेले आहेत. तुम्ही जा सोनं विकत घ्या आणि तुमच्या जे पैसे आहेत त्याची गुंतवणूक सोन्यामध्ये करा, कारण की सोन्यामध्ये कधीही फायदा होतो. तुम्हाला सांगतो, शेअर्स घेऊ नका. शेअर्स घेतले कधी पडतील काय सांगता येत नाही. मोठ्या प्रमाणात लोकांचा पैसा जे आहे तो डुबला जातो आणि नुकसान होतं. परंतु तुम्ही जर सोन्यामध्ये पैसा इन्व्हेस्ट केला तर तुमचा 100% फायदा होणार म्हणजे होणारच. कारण की सोनं एक असं आहे की आजपर्यंत कोणत्याही व्यक्तीला सोनं घेतलंय आणि त्याचा लई नुकसान झालंय असं कधीही झालेलं नाही. जर तुम्ही आता 29 जानेवारी 2026ला 1,83,000 जर सोनं घेतलं असेल त्या किमतीमध्ये तर तुमचं नुकसान झालं, परंतु टेन्शन घेऊ नका. पुढच्या वर्षी 2027मध्ये जानेवारीमध्ये सोनं हे 2 लाख रुपये प्रति तोळा होणार आहे. परंतु माझ्या ह्या बातमीवर, ऑथेंटिक बातमीवर मी कधीच खोटं बोलत नाही. Print Marathi एकमेव असं न्यूज चॅनल, असं एकमेव असं दर्जेदार यूट्यूब चॅनल आहे जे सत्य ती बातमी तुमच्यापर्यंत, महाराष्ट्रातल्या ज्या तळागाळातल्या लोकांपर्यंत सत्य बातमी पोहोचवण्याचं काम करतं आणि तुम्हाला याच्यातून नक्कीच फायदा होईल. तुम्ही यासाठी जा म्हणतो मी. व्हिडिओ आता तुम्ही बंदही करू शकता आणि फटाफट गाडी काढा आणि संदेशिनी शहराच्या ठिकाणी जाऊन किंवा शहरात राहत असाल तर तिथं दुकानामध्ये जाऊन सोनं विकत घ्या. जितकं घेता येईल, जितके पैसे इन्व्हेस्ट असतील तितके इन्व्हेस्ट करा, पैसे सोनं घ्या, कारण की येत्या 5 दिवसामध्ये सोनं जे आहे ते 1,85,000च्या पुढे जाणार आहे. 2027मध्ये जानेवारीमध्ये सोनं जे आहे ते 2 लाखाच्या पार प्रति तोळा असेल. ही माझी म्हणजे Print Marathi या चॅनलची ठाम आणि ऑथेंटिक बातमी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ असं आवडला असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा शेअर करा, कारण की खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जा लवकर जा, फटाफट सोनं घ्या, सोनं घ्या.